हाय, नमस्कार सगळ्यांना. आपण आले श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये. सेवा केंद्र आहे हे नाशिकमध्ये दिंडोरी येथे. तर खूप सुंदर आहे आणि खूप मोठा परिसर आहे. खूप झाडं आहे, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहे. तुम्ही जे झाडं कधी बघितले नसेल ते झाडं इथं गुरुमाऊलींनी लावलेले आहे. तर बघा, खूप सुंदर आणि खूप मोठा परिसर आहे आणि इथं एंट्री केल्या केल्या इतकं प्रसन्न वातावरण होतं, एकदम शांत वातावरण. प्रत्येकजण स्वामी समर्थ महाराजांचा जप करीत होतं. तर अशा पद्धतीने आम्ही खूप दिवसाची इच्छा होती नाशिकला जायचं, दिंडोरीमध्ये जायचं, स्वामी समर्थ महाराजचं दर्शन घ्यायचं, गुरुमाऊलींचं दर्शन घ्यायचं, कसं आहे काय आहे बघायला भेटेल. फक्त केंद्रामध्ये ऐकून होते दिंडोरी प्रणित सेवा केंद्र, दिंडोरी प्रणित सेवा केंद्र, पण कसं आहे स्वतः अजून कधी बघितलं नव्हतं. तर म्हटलं चला वणीला आलो आहे आपण सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला, तर तिथून जवळच आहे आणि येताना इथं आम्हाला दिंडोरी लागते. तर म्हटलं चला दिंडोरीला उतरलो आणि इथं केंद्रामध्ये आलो, सेवा केंद्रामध्ये. तर चाललो होतो आम्ही आता केंद्रामध्ये. तर बघा, खूप मोठं केंद्र आहे आणि इथं कोणत्याही प्रकारची अडचण असेल, तुम्हाला कशाची सेवा पाहिजे असेल तर प्रत्येकाच्या याच्यावर सेवा इथे भेटेल. तुमचा आजार असो, कोणाला मुलं बाळ होत नसेल त्याच्यावरती असो, कोणाच्या मुलांच्या शिक्षणाचं असो, नोकरीचं असो, घराचं असो, कोणत्याही प्रकारची अडचण असेल त्याच्यावरती सेवा दिल्या जातात. त्या पद्धतीच्या सेवा तुम्ही करा. प्रत्येकाला नवीन नवीन अनुभव येतात आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा चालू केल्यावरती प्रत्येकाला अनुभव येतो. तर तसाच आम्ही आता म्हटलं चला जाऊया. तर खरंच गुरुमाऊली आणि स्वामी समर्थ महाराजांनी आम्हाला इथपर्यंत बोलवलं, त्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊ शकलो. नाही तर प्रत्येक वेळा आम्ही जायचो तेव्हा असं डायरेक्ट जायचो, पण यावेळेस आवर्जून आम्ही गुरुमाऊलीच्या दर्शनासाठी आलो होतो. तर आम्ही गेलो त्यावेळेस खूप सुंदर वातावरण होतं आणि गर्दी कायम चालू असते. लांबून लांबून लोकं येतात, प्रत्येकजण आपला प्रश्न सॉल्व करायसाठी येत असतो. तर आमचा काही प्रश्न वगैरे काही नव्हता, पण आम्ही फक्त दर्शन करावं आणि कसं आहे काय आहे सगळं बघण्यासाठी आलो होतो. तर प्रश्न उत्तर पण असतात तिथं. गुरुवारी आणि रविवारी प्रश्न उत्तराचा वार असतो, तेव्हा गुरुमाऊली प्रश्न उत्तर घेत असतात. तर बघा, परिसर पण इतका सुंदर. हातपाय धुतल्याशिवाय आपल्याला केंद्रामध्ये जायची एंट्री नसते. तर आम्ही पहिले इथं हातपाय धुतले आणि इथं बघा खूप मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास बाल केंद्र. आणि खूप छान आहे, खूप मोठा परिसर आहे. प्रत्येक झाड असं खूप छान होतं. प्रत्येक फळाचं असो, फुलाचं असो, प्रत्येक झाड गुरुमाऊलींनी लावलेलं आहे. आणि परिसरामध्ये गेल्यावरती कोणीही एकमेकांशी बोलू नये असं सांगत होते. फक्त आणि फक्त महाराजांचा जप करा, फक्त महाराजांचं नाव घ्या, तुमचे सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील असं प्रत्येकजण तिथं सांगत होतं. आणि बघा, मम्मी, आम्ही, पप्पा, आम्ही सगळे आतमध्ये गेलो. तुम्हाला फोटो तिथं अलाउड नाही आहे, तरी पण मी तिथं विचारलं आणि मग फोटो वगैरे काढला. तर बघा, तुमच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ आहे, नाहीतर व्हिडिओ वगैरे काढायला तिथं अजिबात परवानगी नाही आहे. तर बघा, एकाच्याही हातात तुम्हाला मोबाईल दिसणार नाही.
तर बघा इथे सगळे माऊलींचे आणि त्यांचे फोटो लावलेले आहे. दत्त महाराजांचं असो किंवा माऊलींचं त्यांचे असो, सगळ्यांचे एकदम असे फोटो वगैरे लावलेले आहे. आणि सुंदर आतमध्ये गेल्यानंतर इतकं मन प्रसन्न वाटत होतं की असं वाटत होतं इथं बसूनच राहावं. मला तर खूप भारी वाटत होतं. मम्मी बोलली, तुझ्यामुळे माझं दर्शन झालं. म्हटलं माझ्यामुळे नाही, तुला महाराजांनी इथपर्यंत आणलं, तर महाराजांचेच आभार मान. कारण की प्रत्येकजण इथपर्यंत पोचवण्यासाठी पोचवायला खूप म्हणजे प्रयत्न करतो, पण इथपर्यंत काही ना काही अडचणी येतात असतात. महाराज प्रत्येकाला बोलवत असतात, पण प्रत्येकाच्या अडचणी, प्रत्येकाच्या काही अडचणी येतच असतात. तर बघा इथे एक दीदी बसलेली होती, ती जी उदी असते ती उदी पुड्या वगैरे बांधत होती. तर अशा पुड्या वगैरे बांधायचं काम चालू होतं. आणि प्रांजल सारखं मध्ये मध्ये, एकदम गर्दी नव्हती जास्त, मोकळं वातावरण होतं. प्रांजलचं चालू होतं बडबड, प्रत्येक ठिकाणी जाऊन बसत होती. तर इथं आम्ही उदी वगैरे घेतली. त्याच्यानंतर आहे ना इथं प्रश्न उत्तर ज्या दिवशी असतो ना गुरुवार आणि रविवार, त्या दिवशी अफाट गर्दी असते आणि प्रत्येकजण लांबून लांबून आलेले असतात. गुरुमाऊली स्वतः प्रश्न उत्तर सांगतात, घेतात आणि बाकीच्याही सेवेकरी असतात इतर वेळेला. गुरुमाऊलीचा ह्यावेळेस आम्ही गेलो 1:30-2च्या दरम्यान गेलो, तेव्हा गुरुमाऊलींचा आरामाचा वेळ असतो, त्यामुळे ते बाहेर काय आले नाही. ते येणार होते 3 ते 4 नंतर, पण एवढा वेळ आमच्याकडे नव्हता, त्यामुळे आमचं काय दर्शन वगैरे झालं नाही. पण महाराजांचं दर्शन वगैरे झालं, खूप छान वाटलं. आपण मनापासून गेल्यानंतर सगळ्या काही गोष्टी छान होतात. तर इथं जे काउंटर आहे त्या काउंटरला रुद्राक्ष असो, माळी असो, ग्रंथ असो, सगळ्या प्रकारचे ग्रंथ भेटत होते, माळी भेटत होत्या. परत आपण पूजा वगैरे करतो, श्रीयंत्र असो, जपमाळ असो, कमळगट्ट्याची माळ असो, सगळं काही या काउंटरवरती भेटत होतं. आणि बाहेर पण भेटतं, पण इथं केंद्रातर्फे, केंद्रामधून पण सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहे. ज्या ज्या काउंटरला जायचं त्या त्या काउंटरला सगळं काही भेटतं. इथं बांधकाम निधी पण ज्यांना काही शक्य होईल त्यांना त्या त्या पद्धतीने आपण तिथं दान वगैरे करू शकतो किंवा बांधकाम निधी वगैरे असं म्हणतो तो देऊ शकतो. तर एवढं जे मोठं केंद्र आहे ना, सभागृहासारखं केंद्र मोठं, या केंद्रामध्ये कितीतरी लोकं पारायणाला बसली होती आता दत्त महाराजांच्या जयंतीच्या वेळेस. तर अफाट गर्दी झाली होती आणि रविवारी गुरुवारी तर गर्दी असते. तर प्रांजलच्या पप्पांनी तर इथं काहीतरी घेत होते. तर माझं मी सगळं तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी माझा हा व्हिडिओ चालू होता. आणि महाराजांना अत्तर खूप आवडतं, त्यामुळे प्रांजलचे पप्पा अत्तर घेत होते. त्यांनी 2 बॉटल अत्तरच्या घेतल्या. तर तिथं चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं होतं, त्यामुळे मग मी म्हटलं एकच्या ऐवजी 2च घेऊन टाका. मम्मीला मूर्ती घ्यायची होती, पण पप्पा म्हणत होते कशाला, कोणी सेवा जास्त करत नाही घरामध्ये. पण मम्मी म्हणते मी करायची, पप्पा म्हणायचे नको नंतर बघू. तर असं त्यांचं दोघांचं चालू होतं. म्हटलं बघा तुमची इच्छा, तुम्हाला घ्यायची असेल तर घ्या, नसेल घ्यायची तर नका, बळजबरी कोणाची नाही आहे ती. मग पप्पा म्हणायचे आहे फोटो, फोटो आहे ना, मग मूर्ती कशाला, असं त्यांचं चालू होतं. तर म्हटलं जाऊ दे, तुझ्या इच्छा असेल तर तू तुझ्या वैजापूरला केंद्र आहे तिथून सुद्धा घेऊ शकते, तुला जेव्हा वाटेल तेव्हा. कसं लांब आलं होतं, पप्पांनी जास्त पैसे आणले नसेल त्यामुळे पप्पा नाही म्हणत होते.
दुसरा काय प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा, झाडं पण इतकी सुंदर होती ना आणि आतमध्ये डायरेक्ट एक आपण जार म्हणतो ना, तो जार भरून ठेवलेला होता सरबत करून, लिंबाचं सरबत प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्यांनी स्वतः सेल्फ सर्व्हिस होती. इथं जे आहे मेन गाभाऱ्यातील व्हिडिओ आहे, छोटासा आहे, जास्त वेळेचं काय घेतलं नाही, पण स्वामी महाराजांचं दर्शन तुम्ही करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.